नमस्कार मित्रांनो, आजच Joker पार्ट टू म्हणजेच Joker फॉली अ the हा चित्रपट पाहिला आणि हा एक डोक्याला टँजंट देणारा, डोक्याला जबरदस्त शॉट देणारा पिक्चर आहे. मला वाटतं ओपनहायमरच्या नंतर मी असा क्लिष्ट पिक्चर पहिल्यांदा पाहिला. In fact Joker part one मला जास्त भावला. Joker पार्ट टू हा सुद्धा चांगला आहे, पण जरा जास्त क्लिष्ट आहे. एक मान्य केलं पाहिजे की हा पिक्चर मासेसच्यासाठी नाही आहे, हा ऑस्कर मिळवणार अशा टाईपचा हा पिक्चर आहे. आणि आणखीन एक म्हणजे की हा पिक्चर फक्त त्या एका व्यक्तीचा आहे असं मला वाटत नाही, gotham एका काल्पनिक व्यक्तीच्या विषयी हा पिक्चर आहे असं वाटत नाही, तर हा एक काय म्हणूया, एक प्रतिबिंब आहे आपल्या अवतीभोवतीच्या समाजाचं, हे एक प्रतिबिंब आहे एका विकृत, एका सायकोपॅथ अशा पद्धतीच्या समाजाचं हे प्रतिबिंब आहे, रिफ्लेक्शन आहे. आणि एकाच वेळेला त्या जोकरच्याकडे बघताना तुम्हाला राग येतो, चीड येते, त्यांनी ज्या पद्धतीने ते सगळे खून केलेले आहेत त्याबाबत तुम्ही त्याला कधीच माफ करू शकत नाही एक संवेदनशील व्यक्ती म्हणून. पण त्याच वेळी त्याची जी सायकोलॉजिकल कंडिशन आहे, ज्याला तो बिलकुल जबाबदार नाही आहे, त्यामुळे त्याची कीव सुद्धा येते. आणि हेच कमी अधिक फरकानं आपल्या समाजाचं आहे, सगळ्याच समाजाचं आहे. त्या संदर्भातनं पार्ट पहिला आणि आता हा दुसरा पार्ट, हे दोन्ही बघून त्याच्या पार्श्वभूमीवरती मला एक कविता सुचली आज, ती तुमच्यापुढे सांगतो. मला वाटतं त्यापेक्षा दुसरं चांगलं असं परीक्षण असणार नाही या चित्रपटाचं. वेगळं चित्रपटाचं परीक्षण करण्याची गरज नाही मला असं वाटतंय. ही कविता हीच पुरेशी आहे. बघा तुम्हाला कशी वाटतेय ही कविता. जर तुम्हाला आवडली किंवा नाही जरी आवडली तरी जरूर कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि CENTERSPOTला सबस्क्राईब करायला विसरू नका. कविता अशी आहे. तो एक विदूषक, तो एक विदूषक, सभोवताली बोक्यांचा गराडा, थकला पळुनी अखेरीस मूषक. सभोवताली बोक्यांचा गराडा, थकला पळुनी अखेरीस मूषक, हसतात सारे वेंगाडुनिया, हसतात सारे वेंगाडुनिया, भेसूर हसतो तो एक विदूषक.
फासडलेल्या पांढऱ्या थरावर निळ्या चौकटीने रेखलेले ते नेत्र. फासडलेल्या पांढऱ्या थरावर निळ्या चौकटीने रेखलेले ते नेत्र. नाकावरी विनोदी लाल गोंडा, रक्ताळ हास्य ओठी लाल अर्धचंद्र. नाकावरी विनोदी लाल गो गोल गोंडा, रक्ताळ हास्य ओठी लाल अर्धचंद्र. अवतार गबाळा पुरेवाट हसता, अवतार गबाळा पुरेवाट हसता, सगळेच करती सजावट मुखाची. अवतार गबाळा पुरेवाट हसता, सगळेच करती सजावट मुखाची. चाळे मजेशीर करतात सगळे, चाळे मजेशीर करतात सगळे, केविल वाणी धडपड सुखाची. किती ते किती हासू गगनावरी. तुम्हाला माहिती असेल त्याची कंडिशन, हसण्याची कंडिशन असते त्याची. दुःख झालं की त्याला हसू येत असतं आणि तो काही करू शकत नसतो, he is helpless. किती ते किती हासू गगनावरी, वेदना तीव्र जितका कोलाहल. किती ते किती हासू गगनावरी, वेदना तीव्र जितका कोलाहल. खारट किती आसू गालावरी, आल्हाददायी जितके हलाहल. दुःखा सुखाची आसू हसूची, दुःखा सुखाची आसू हसूची, काटे फुलांची झाली सरमिसळ. पुण्य पापाची योग्य अयोग्याची, शहाण्या वेड्याची झाली भेसळ. तू कोण ओळख विदूषक की प्रेषक, तू कोण ओळख विदूषक की प्रेषक प्रेक्षक, पुसटशी ही रेषा आहेच सूचक. तू कोण ओळख विदूषक की प्रेक्षक, पुसटशी ही रेषा आहेच सूचक. हसतात सारे वेंगाडुनिया, भेसूर हसतो तो एक विदूषक, भेसूर हसतो तो एक विदूषक. असो मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल, कविता आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सेंटरस्पॉटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.